3 दिवसात 483 मिलीमीटर पाऊस पडला आणि बारामती आणि इंदापूर तालुक्यात प्रचंड हानी झाली शेतकऱ्यांची, शेतमजुरांची, व्यावसायिकांची. हा आहे काटेवाडीतला शिंदे ओढा याला म्हणतात. हा ओढा काल नदीसारखा वाहत होता आणि या नदीसारख्या वाहणाऱ्या ओढ्यानं आपल्यावर बरंच काही नेलं, जसे की इथली शेती खरडून नेली आणि तशीच व्यावसायिकांची व्यवसाय देखील त्यांनी मातीत घातली. माझ्याबरोबर कुंभार आहेत, त्यांची वीटभट्टी या ठिकाणी होती. काय साधारणपणे वीटभट्टीचं नुकसान झालेलं आहे?
वीटभट्टीचं नुकसान असं झालं की पाण्याच्या पुरामुळं पूर्ण विटा भट्ट्याची भट्ट्या पडून गेल्या, सगळ्या वाहून गेल्या पाण्याबरोबर.
बर, काय झालं नेमकं? कशी तुम्ही इथं सुरू केली ती, काय केलं?
मी भाड्याच्या तत्वावर आपण घेतलेली जागा आहे.
बर,
आपण घरच्या घरी सगळं काम करतो वीटभट्टी.
हे तुमचं शेत नाही?
आपलं नाही, माझं नाही हे शेत.
बर
हे भाड्या तत्वावर आपण घेतलेली.
बर
भाड्या तत्वावर ही जमीन, ह्यात भट्टी वगैरे सगळं चालू आहे. 3 वर्ष झालं मजुरांनी फसवलं होतं, मजूर नव्हते.
बर
यावर्षी स्वतः सगळं केलंय.
बर.
तर या वर्षी असं केलं, यावर निसर्गाने सगळं हे असं केलं.
किती विटा तुम्ही तयार केल्या त्या?
साधारण 50,000 वीट होती माझी.
आता किती वीट शिल्लक आहे?
आता 25,000 आहे फक्त यातली.
काय वाहून गेली का कसं झालं?
25,000 वाहून गेली सगळी, वाहून गेली.
हा, वाहून गेली. आणि कच्ची वीट?
कच्ची नाही, कच्चीचं काय नाही, बंद केली त्यात.
कच्ची केलीच नव्हती, पण पक्कीच वाहून गेली.
हां, पक्कीच वाहून गेली.
25,000 वीट वाहून गेली.
25,000 गेली.
किती हजार नुकसान झालं असेल?
तरी त्यातनं 2-2.5 लाखाचं नुकसान आहे.
बर. ही कधीपासून सुरू केली होती?
ही ते साधारण नोव्हेंबरपासून चालू आहे.
बर, आपण तिथे जाऊन पाहूयात नेमकं काय. आता ही वीट कुठे चालली? भरायची चालली?
ती सुरक्षित ठिकाणी बाहेर काढायचं चालू आहे, पण अजून पाऊस सांगितलेला आहे.
बर बर.
आणि ते पण जायची वाहून मग.
अच्छा, त्यासाठी ही वीट तुम्ही हलवताय.
हां,
ओके. ही वीटभट्टी होती आणि या ठिकाणी ह्या वीटभट्टीच्या ज्या विटा आहेत त्या वाहून गेलेल्या आहेत पाण्याच्या प्रवाहामुळं आणि जवळपास 25-1 हजार विटा म्हणजे निम्म्या विटा वाहून गेल्या असं यांचं म्हणणं आहे. म्हणजे खरोखर हे सगळं बघितलं की आपल्या लक्षात येईल की एखादी घटना होऊन गेल्यानंतर त्याच्या नुकसानीचं मोजमाप करायला गेलं तर कशी अवस्था असते. या ठिकाणी अख्खी ती जे तुझं वीटभट्टीचा ढीग आहे, म्हणजे भट्टी लावलेली आहे, ती भट्टी सगळी या ठिकाणी उद्ध्वस्त झालेली, वाहून गेलेली आहे असं दिसतंय. अगदी या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. अशा पद्धतीनं ह्या सगळ्या विटा खाली पडलेल्या आहेत, वाहून गेलेल्या आहेत. त्याचबरोबर आता ह्या पण उपयोगात नाही यायच्या ना, कारण काही ठिकाणी.
हे उपयोगात नाही, निवडून निवडून फुटतूट भरपूर झाली यातल्या, निवडून चांगले निघतील तेवढ्याच काढायच्या फक्त.
अच्छा, बरं. किती वर्षापासून करताय?
ते 17 वर्षापासून धंदा आहे.
17 वर्षापासून धंदा आहे तुमचा, पारंपरिक धंदा आहे.
हां, पारंपरिक धंदा.
हा, पण इथं कधीपासून करताय?
हे ते 17 वर्ष झालं.
इथं 17 वर्ष झालं.
हां,
बरं, हीच का जागा निवडली ओढ्याच्याकडेची, का पाणी जवळ आहे म्हणून?
पाणी वगैरे जवळ होतं सगळं, ह्या कारणामुळे आपण निवडली होती.
बरं, असा फटका ह्याच्या आधी कधी बसला होता का?
नाही, असं नाही कधीच, पहिल्यांदाच एवढे घर हे सगळे वाहून गेले सगळे.
अच्छा, मग घरातलं सगळं मजूर त्यावेळेस कुठे होते?
मजूर तिकडे मी माझ्या दुसऱ्या शेडवर काढले होते.
अच्छा, बरं.
हे सगळं नुकसान झालेलं आपण पाहतोय. काय अपेक्षा तुमची? सरकारकडनं तर काही एवढी मदतही मिळणार नाही, कारण नुकसान तुमचं जास्त आहे. हे नुकसान भरून काढण्यासाठी काय करणार तुम्ही?
काय?
कर्ज वगैरे काढलं होतं काय?
कर्ज आहे ना.
किती?
कर्ज 10-12 लाख रुपये कर्ज आहे.
10 लाख रुपये कर्ज आहे.
मग
बरं, कुठल्या बँकेचं आहे?
पहिलं शुभम फायनान्सचं घेतलं होतं ते 8.5 लाख.
खाजगी फायनान्सचं?
खाजगी फायनान्स, बजाज फायनान्स आहे 2.5 लाख रुपये.
बर.
आता गेल्या वर्षी भट्टी चालू करायला नव्हते, पैसे नव्हते, पतसंस्था काढून धंदा वीटभट्टी चालू केली.
बर, अशी परिस्थिती.
हो.
आणि मग व्याजाचा हप्ता किती जातोय तुमचा?
25,000 जातात सगळे
महिन्याला? बरं, म्हणजे साधारणपणे 3-3.5 लाख रुपये तुम्हाला हप्ता जातोय वर्षाला.
हो.
मग हे वर्षभरात किती काढता तुम्ही विटा? विटा किती काढता?
60, कधी 60,000 होती, कधी 70,000 होती.
अच्छा.
मजूर असले तर जास्त होती, असं असतं ना.
बरं. आता हे मजूर कुठून आणलेत?
ती मजूर आपल्या गावातलीच आहे सगळे.
बरं, सगळे. आणि तुम्ही स्वतः करताय?
हां.
कुटुंबातले किती जण राहतात?
कुटुंबातले सगळेच, आई वडील, भाऊ.
बर. किती लांबपर्यंत विटा गेल्या वाहून?
साधारण इथनं अर्धा किलोमीटर पर्यंत गेल्या सगळे. चारीतले गेल्या गेल्यात, वरती आहेत त्याच आहेत.
बर, अर्धा किलोमीटर.
अर्धा किलोमीटर पण गेल्यात वरती.
असं हे नुकसान आहे. म्हणजे पाहणी होते, नुकसानीचा शेतकऱ्यांना काहीतरी लाभ होईल असं लोकांना वाटतं आणि विषय सोडून दिला जातो, परंतु त्यानंतर सावरायला खूप काळ लागतो. अशा अनेक गोष्टी आहेत, अशा अनेक घटना आहेत की ज्या शेतीच्या आहेत, शेतकऱ्यांच्या आहेत, व्यावसायिकांच्या आहेत. त्याचबरोबर छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्या ठिकाणी लोकांना सावरायला अत्यंत वेळ जाईल आणि हे नुकसान भरून न येणार आहे. असंच सगळं नुकसान. बारामती आणि इंदापूर तालुक्यात अनेक ठिकाणी असे छोटे मोठे व्यवसाय आहेत की ज्यांनी कर्जातून व्यवसाय सुरू केले आणि पावसाचा त्यांना फटका बसलेला आहे. मग तो शेतीचा असेल, काही ठिकाणी शेती भाड्याने घेतलेली आहे, त्या ठिकाणी काही फुलशेती केली असेल, कोणी वेलवर्गीय भाजीपाल्याची पिकं केली असतील, ती सगळी जमीनदोस्त झाली आहेत. आणि असाच हा देखील एक व्यवसाय आहे की ज्या ठिकाणी कर्जावर आणि भाड्याने शेती घेऊन केलेला व्यवसाय आहे की ज्या व्यवसायाचं मोठं नुकसान झालं.
बँका काय लोन देत नाहीत वीटभट्टीवाल्यांना कुठलं.
खाजगी राष्ट्रीयकृत बँका कर्ज देत नाहीत.
कर्ज देत नाहीत वीटभट्ट्यांना.
का देत नाहीत?
काय भट्टीचा काय भरोसा नसतो, कधी धंदा होतो कधी नाही होत असं, त्यामुळं कुठल्याच बँका कर्ज
त्यामुळे खाजगी व्यावसायिकांकडनं, खाजगी बँकांकडनं तुम्हाला घ्यावं लागतंय.
खाजगी बँकांकडनं घ्यावं लागणार लोन आणि त्यात जमीन नाहीत आम्हाला.
अच्छा, बरं. जमिनी नाहीत, खरं आहे. असं हे नुकसान आहे, आपण पाहू शकतो. हे खरं तर भरून न येणारं नुकसान आहे, पण माणसं त्याच्यावरती मात करतात, कंबर कसतात. लोकांना असं वाटतं की त्यांना पुन्हा भरारी घेतलेली, पण कर्जाचा डोंगर मात्र वाढत राहतो, तो मात्र कोणाला दिसत नाही. काटेवाडीच्या या शिंदेवाड्यानजीकचं कुंभारांचं हे वीटभट्टीचं ठिकाण आहे की ज्या ठिकाणी कुंभारांच्या विटा वाहून गेलेल्या आहेत.